नमस्ते. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी एक्झाम पेपर एक व पेपर दोन या दोनही पेपरसाठी महत्त्वाचे असणाऱ्या विषयांपैकी एक महत्त्वाचा विषय म्हणजे गणित आणि या गणिताची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी आपण एक ऑनलाईन कोर्स घेतो. या कोर्समध्ये आपण मॅथ्सचे टीईटीला जेवढे काही टॉपिक विचारले गेले आहेत ते सर्व टॉपिक कव्हर करणार आहे. त्यासोबतच आतापर्यंत टीईटीला जेवढे काही मॅथ्सवर प्रश्न विचारले गेले ते सर्वही प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. अशा या सिरीजचा आजचा टॉपिक आहे आपला कोटीकोन आणि पूरक कोन. अतिशय छोटासा आणि महत्त्वाचा टॉपिक आणि सोपा टॉपिक असं म्हटलंही तरी चालेल. बऱ्यापैकी याचे प्रॉब्लेम तुम्हाला माहिती असतील तरी पण एक छोटीशी रिपीट रिव्हिजन आणि आतापर्यंत कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेलेत हे तुम्ही नक्की पाहावं. ठीक आहे, तर पहा हे तुमच्या समोर दिसत आहेत हे कंबाईन टॉपिक आहेत पेपर एक व पेपर दोनचे. हे फक्त पेपर एकचे आणि हे पेपर दोनचे टॉपिक आहेत आणि हे आहेत आपले प्रश्न. तर सुरुवातीला आपण प्रश्न पाहून घेऊ, त्यानंतर कन्सेप्ट आणि पुन्हा आपले प्रश्न आपण काय करणार आहे, सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे, तर पहा एका कोनाचा कोटीकोन पस्तीस अंश मापचा आहे तर त्याचा पूरक कोन किती दिलाय, कोटीकोन विचारलाय पूरक कोन. ठीक आहे, त्यानंतर एका कोनाचा पूरक कोन आणि कोटीकोन यांच्या मापांची बेरीज एकशे सत्तर अंश आहे तर त्या कोनाचे माप किती. पहा बेरीज देताना त्या म्हणजे जो काही कोन आहे त्याचा एक कोटीकोन असतो आणि एका कोनाला कोटीकोन आणि पूरक कोन असे दोन कोन असतात. तर त्या दोघांची बेरीज दिली तर तो मेन कोन त्याचं जे माप आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारले, तो अँगल आपल्याला विचारलाय. एका कोनाचा पूरक कोन आणि कोटीकोन यांच्या मापांची बेरीज एकशे पन्नास अंश आहे. म्हणजे हा प्रश्न रिपीट झालाय, तुमच्या लक्षात येत असेल तर फक्त मेजरमेंट बदललेला आहे. त्यानंतर उत्तर व आग्नेय या दिशेतील कोनाच्या पूरक कोनाचे माप किती. उत्तर आणि आग्नेय या दिशेमध्ये जो कोन तयार होतो त्या कोनाचा पूरक कोन काय, असा या पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला चार प्रश्न या टॉपिकवर आलेले पाहायला मिळतील. पण चार जरी असले तरी या येणाऱ्या पेपरला विचारलं जाईलच किंवा नाहीच जाणार असे काही नाहीये, विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर आपल्याला बेसिक माहिती असावी कोणत्या दोन कोनांना कोटीकोन म्हणायचं आणि कोणत्या दोन कोनांना पूरक कोन म्हणायचं. तेव्हा कोटीकोन, कोटीकोन ज्या दोन कोनांची बेरीज बेरीज ओके ज्या दोन कोनांची बेरीज ही नव्वद अंश असते त्याला आपण कोटीकोन म्हणतो. आणि ज्या पूरक कोन पूरक कोन ज्या दोन कोनांची बेरीज बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते त्याला आपण पूरक कोन म्हणतो. म्हणजे समजा तुम्हाला एक कोन दिला, तुम्हाला सांगितलं का एक कोन दहा अंश मापाचा आहे तर त्याचा कोटी कोन सांगा, तर तो किती असणार आहे ऐंशी, कारण दोघांची बेरीज किती आली पाहिजे नव्वद आली पाहिजे. जर एखादा कोन वीस अंश मापाचा असेल तर त्याचा कोटी कोन हा किती मापाचा होणार आहे सत्तर मापाचा होणार आहे, कारण त्यांची बेरीज ही नव्वद आली पाहिजे. एखादा कोन पन्नास अंश मापाचा असेल, एखादा कोन पन्नास अंश मापाचा असेल तर त्याचा कोटीकोन हा किती अंश मापाचा असतो, चाळीस अंश मापाचा असतो. म्हणजेच कारण त्यांची बेरीज नव्वद आली पाहिजे. त्या पद्धतीने पूरक कोन. आता जर एखादा कोन तुम्हाला दिला दहा अंश मापाचा आणि तुम्हाला विचारलं त्याचा पूरक कोन काढा, ओके, तर त्याचा जो पूरक कोन असणार आहे तो असणार आहे एकशे सत्तर, कारण त्या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश आली पाहिजे. जर एखादा कोन तुम्हाला दिला वीस अंश मापाचा, तुम्हाला सांगितलं त्याचा पूरक कोन काढा, तर तो किती असणार आहे एकशे साठ, कारण बेरीज किती आली पाहिजे एकशे ऐंशी अंश आली पाहिजे. ओके, जर तुम्हाला या ठिकाणी दिलं तो पन्नास अंश मापाचा आहे तर तो किती असेल त्याचा पूरक कोन, ओके, एकशे ऐंशी मधनं पन्नास जर गेले तर एकशे किती तीस अंश मापाचा, कारण त्यांची बेरीज जी आहे त्यांची बेरीज जी आहे तर ती किती आली पाहिजे एकशे ऐंशी अंश आली पाहिजे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल, जर मला कोटीकोन विचारलं जर मला कोटीकोन विचारलं तर मला दिलेला कोन नव्वद मधनं काय करावा लागतो, वजा करावा लागतो. हे आहे माझ्या कोटीकोनाचं माप. आणि जर मला पूरक कोन विचारलं तर मला दिलेला कोन एकशे ऐंशी मधून काय करावा लागतो, वजा करावा लागतो. म्हणजे हा माझा आहे कोटीकोन आणि हा माझा आहे पूरक कोन, लक्षात ठेवा. ओके, आणि मला कोन कोणता दिलेला आहे, अँगल जे आहे जो आहे तो कोणता दिलाय, एक्स दिलाय. ओके, तर या पद्धतीने मी तुम्हाला जस्ट बेसिक सांगितलेलं आहे, फार सिस्टमॅटिक सांगितलेलं नाहीये, पण मला वाटतं एवढं पेपरसाठी तुम्हाला गरजेचं आहे. ठीक आहे, तर पहा दिलेलं माप एक्स अंश असेल तर तुम्हाला त्याचा कोटीकोन काढायचा असेल तर तो जो कोन आहे तो नव्वद वजून वजा करा तुम्हाला कोटीकोन मिळेल, आणि एकशे ऐंशी मधून वजा करा तुम्हाला पूरक कोन मिळेल. आले लक्षात? तर या बेसिक कन्सेप्टवर तुम्हाला हा टॉपिक डिपेंड काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, तर आपण प्रश्नाला सुरुवात करूया सोडवायला. एका कोणाचे कोणाचा कोटीकोन एका कोणाचा कोटीकोन पस्तीस अंश मापाचा आहे तर त्याचा पूरक कोनाचे माप किती, तर त्याच्या पूरक कोनाचे माप. आता पहिली गोष्ट मला तो कोणच माहित नाही तर ओके, मग आपण जर त्याला त्या कोनाला एक्स म्हणलं तर त्याचा कोटीकोन मी कसा काढणार आहे, कोटीकोन काढतो मी एकशे ऐंशी सॉरी नव्वद वजा एक्स. आणि पहिली गोष्ट म्हणजे तो जो कोटीकोन आहे ना, हा हा कोन आहे कोटीकोन. आता कोटीकोन किती आहे, नव्वद वजा एक्स, दिलेलं माप किती आहे एक्स. आता हे जे कोटी हा जो कोटीकोन आहे ना तो पस्तीस अंश मापाचा त्यांनी सांगितलं, म्हणजे नव्वद मधून एक्स जर वजा केले तर मला काय मिळणार आहे पस्तीस, कारण त्या एक्सचा तो काय झाला कोटीकोन झाला. म्हणजेच याचा अर्थ हा जर एक्सला मी तिकडे पाठवलं आणि पस्तीसला इकडे बोलवलं तर नव्वद वजा पस्तीस बरोबर किती आले एक्स, बरोबर, एक्स तिकडे जाऊन अधिक पस्तीस इकडे येऊन वजा, नव्वद मधनं जर पस्तीस गेले तर किती राहिले पंचावन्न बरोबर एक्स. म्हणजे आपला जो कोन आहे ना तो कोन किती अंशाचा आहे पंचावन्न अंशाचा. किती अंशाचा पंचावन्न. म्हणजे सिंपल आहे. आता हे मी तुम्हाला थोडंसं सिस्टमॅटिक सांगितलंय, अदरवाईज तुम्हाला जर एखाद्या कोणाचा कोटीकोन दिलाय तर नव्वद मधनं तो वजा करा म्हणजे तुम्हाला मूळ कोन मिळेल.
आलं लक्षात? <clears throat> Okay, तर तो किती आहे? पंचावन्न. आता त्याचा कोणता कोन काढायचा आहे? पूरक. पूरक कोन काढण्यासाठी मी काय करणार आहे, एकशे ऐंशी मधून एक्स वजा करणार आहे, म्हणजेच मला काय मिळणार आहे? पूरक कोन. ओके, ठीक आहे, म्हणजेच एकशे ऐंशी मधनं की मी किती वजा करणार आहे? पंचावन्न, म्हणजे मला उत्तर किती मिळणार आहे? एकशे पंचवीस अंश. आले लक्षात? म्हणजे पर्याय क्रमांक चार. तर या पद्धतीने मला दिलेला कोटी कोनावरनं मी आधी मूळ कोन काढला आणि त्या कोनाचा काय काढला मी? पूरक कोन काढला. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. सिंपल आहे. नव्वद मधनं पस्तीस वजा करा, पंचावन्न मिळतात. पंचावन्न एकशे ऐंशी मधनं वजा करा, तुम्हाला पण <clears throat> त्याचा काय मिळणार आहे? पूरक कोन. आता थोडासा वेळ जातोय तुमचा, पण हे बेसिक कन्सेप्ट माहिती असेल तर दोन एक दोन सेकंदाच्या आत तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. फक्त काय करायची, बेरीज आणि वजाबाकी करायची. आता पहा त्याच्या पुढचा प्रश्न, एका कोनात कोनाची पूरक कोन आणि कोटीकोन यांची मापांची बेरीज एकशे सत्तर आहे. पहा, पूरक कोन आणि कोटीकोन यांच्या मापाची बेरीज एकशे सत्तर आहे, तर त्या कोनाचे माप किती? त्या कोनाचं माप तुम्हाला माहितीच नाही. आता तुम्हाला एक माहिती आहे, जर तो कोन एक्स असेल तर त्याचा कोटीकोन त्याचा कोटीकोन किती होईल? हा नव्वद वजा एक्स होतो आणि त्याचा पूरक कोन किती होतो? एकशे ऐंशी वजा एक्स. आणि या दोघांची बेरीज म्हणजे किती? नव्वद वजा एक्स अधिक एकशे ऐंशी वजा एक्स. पूरक कोन आणि कोटीकोन ह्या दोघांची बेरीज एकशे सत्तर अंश त्यांनी दिलेली. पहा काय झालं, कळलं, लक्षात आलं? दिलेल्या कोनाचं माप काय मानलं आपण? एक्स. म्हणून कोटीकोन मला काय मिळालं? नव्वद वजा एक्स. पूरक कोन मिळाला एकशे ऐंशी वजा एक्स. आणि या दोघांची बेरीज एकशे सत्तर दिली, म्हणजे नव्वद आणि एकशे ऐंशी दोनशे सत्तर झाले. वजा एक्स वजा एक्स म्हणजे वजा दोन एक्स झाले, बरोबर किती आहे? एकशे सत्तर. हे एकशे सत्तरला इकडे बोलवलं, दोन एक्सला तिकडे पाठवलं, म्हणजे दोनशे सत्तर वजा एकशे सत्तर, कारण ते इकडे येऊन वजा झाले, दोन एक्स तिकडे जाऊन अधिक झाले, म्हणजे इथे किती आले? शंभर, बरोबर काय आले? दोन एक्स. दोन भागिले पाठवले म्हणजे उत्तर किती आलं? पन्नास. दोन्ही भागलं कारण दोन एकदा एक्सला गुणिले म्हणजे एक्स बरोबर, आणि एक्स हा काय होता आपला मूळ कोन होता, म्हणजे त्या कोनाचं जे माप आहे ते किती आहे? पन्नास अंश. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. आता पहा, एका कोनाचे माप पूरक कोन आणि कोटीकोन मापांची बेरीज एकशे पन्नास आहे. सेम त्या पद्धतीनेच दिलेल्या कोनाचं माप आपण एक्स मानू, त्यामुळे आपल्याला काय मिळालं इथं? कोटीकोन. कोटीकोनाचं माप किती मिळालं? नव्वद वजा एक्स. ओके, त्याच्याच पूरक कोनाचं माप किती मिळालं आपल्याला? एकशे ऐंशी वजा एक्स. ओके, मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपल्याला पूरक कोन आणि कोटीकोनांची काय करायची आहे? बेरीज. नव्वद वजा एक्स कोटीकोन, एकशे ऐंशी वजा एक्स पूरक कोन, आणि यांची बेरीज किती आहे? एकशे पन्नास. मला वाटतं इथून पुढे हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि त्या कोनाचं माप तुम्ही काढू शकता. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय पहा, उत्तर व आग्नेय या दिशातील कोनाचा कोनाच्या पूरक कोनाचे माप किती? ठीक आहे, उत्तर <clears throat> व आग्नेय, आपण दिशा ठरवून घेऊया. आता ही जी आहे ही कोणती आहे? पूर्व. ही आहे कोणती आहे? उत्तर. ही पूर्व आहे म्हणजे ही पश्चिम तुमच्या लक्षात आली, ही उत्तर म्हणजे ही दक्षिण लक्षात आली. आता ही हा जो कोपरा आहे ना हा ईशान्य म्हणजे नैऋत्य ईशान्य, हा नैऋत्य मान्सून वारे इकडे येतात. आलं लक्षात? हा ईशान्य कोपरा आहे, हे तर माहिती आहे तुम्हाला. हा आग्नेय वायव्य. ओके ठीक आहे. पाहता हा कोणता आहे? वायव्य. आणि हा कोणता आहे? आग्नेय. आलं लक्षात? मग आता त्यांनी सांगितले का उत्तर व आग्नेय, उत्तर व आग्नेय. आता घर आपलं काय म्हणतो आपण त्याला, पूर्व दिशेच्या या बाजूला आपलं काय असतं? किचन, आग्नेय दिशा लक्षात ठेवायचं, एक मार्ग. ठीक आहे. आणि इकडे कोण कोणाचं घर असतं? देवाचं घर असतं. इकडे देवघर असतं, इकडं आपलं किचन असतं. ठीक आहे. आणि हे पूर्व दिशा आहे. तर त्यांनी सांगितले उत्तर व आग्नेय. आता उत्तर व आग्नेय इथपासून इथपर्यंत किती आहे? नव्वद अंश. ओके. आणि हा जो कोन असतो हा पंचेचाळीस अंशाचा असतो. किती अंशाचा असतो? पंचेचाळीस. इथे पण पंचेचाळीस. म्हणजे हे जे एक्झॅक्ट कोपरे आहेत हे किती डिग्री तयार करतात? नव्वद अंशाला एक दोन मधोमध दुभागतात, म्हणजे ते किती अंशाचे होतात? पंचेचाळीस अंशाचे होतात. ओके. म्हणजे हा नव्वद आणि हा पंचेचाळीस, म्हणजे हा जो टोटल कोन झाला उत्तर व आग्नेयमध्ये नव्वद आणि पंचेचाळीस एकशे पस्तीस अंशाचा. ओके. आता त्यांनी असं सांगितलं का त्याचा आपल्याला काय काढायचा आहे? पूरक कोन. याचा जर मला पूरक कोन काढायचा आहे, या कोनाचा पूरक कोन म्हणजे मला काय करावं लागेल? पूरक कोन काढायचा आहे तर पूरक कोनाचं माप काय? एकशे ऐंशी वजा एक्स, म्हणजेच एकशे ऐंशी वजा दिलेल्या कोनाचं माप किती आहे? एकशे पस्तीस अंश, म्हणजेच किती येणार आहे? एकशे पंचवीस सॉरी पंचेचाळीस अंश. तर पर्याय क्रमांक दोन. तर आग्नेय व उत्तर या दिशांमधला कोन कशा पद्धतीने तयार होतो ते पहा, आणि त्या कोनाचा आपण काय काढलेला आहे? पूरक कोन या ठिकाणी काही काढलेला आहे. आले लक्षात? तर या ठिकाणी तुमचा पूरक कोन आणि कोटीकोन या टॉपिकवर विचारले गेलेले प्रश्न संपलेले आहेत. पूरक कोन आणि कोटीकोन दिलेल्या दोन दोघांची बेरीज एकशे ऐंशी सॉरी नव्वद, त्याला कोटीकोन म्हणतो. पूरक कोन दोघांची बेरीज एकशे ऐंशी आली पाहिजे. त्याचं हे सूत्र आहे. दिलेला कोन जर एक्स मापाचा असेल तर त्याचा कोटीकोन विचारलं तर नव्वद वजा एक्स करा, पूरक कोन विचारलं एकशे ऐंशी वजा एक्स करा. आणि समजा कोटीकोन दिला आणि तुम्हाला मेन कोन काढायचा आहे तरी सुद्धा नव्वद वजा एक्सच करायचंय. पूरक कोन दिला तरी नव्वद वजा एकशे ऐंशी वजा एक्सच करायचंय. ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला काही प्रश्न या ठिकाणी मी प्रॅक्टिसला दिलेले आहेत, तर हे प्रश्न पहा आणि याची उत्तरं तुम्ही मला बॉक्समध्ये पाठवा. आले लक्षात? तर तीन प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. तर असा हा छोटासा पूरक कोन आणि कोटीकोन नावाचा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. ठीक आहे. तर मॅचचे झालेले टॉपिक पाहून घ्या, अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि येणारेही टॉपिक पहा आणि त्यासोबतच बाकीच्या विषयांचाही खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. Okay, all the best, bye bye.